तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. शेतामध्ये तर आपण दररोजच येतो, पण आज विषय ते दाखवा. हे आहे सिमेंटचं पोत. हे काय माहिती का, पांढरा असं ते. हे बघा साहित्य हे सगळं. हे वायर आहे, वायरासोबत ही आहे रस्सी, रस्सी सोबत हे पाईप. पाईपात काय आलंय, पाईपात बाकीचं मटेरियल आहे. हे सोबत टूल किट आहे, हे पाईप आहेत अँगल, आणि हे आहे आपला काळा पाईप दोनशे फूट आहे. आणि हे विशेष म्हणजे हे आहे बघा मोटर. आणि मोटर कोण्या कंपनीची, जी के. त्यासोबत दोन भेटलेले आहेत, एक फॅन आणि एक पंखा काहीतरी म्हणतात त्याला, तसलं असतंय ते. आणि हे पॅनल आहेत, हे पॅनल आहेत तीन एच पीचे. हे बघा एक दोन तीन चार पाच आणि सहा, ह्या सहा प्लेट आहेत. सहा प्लेट तुम्हाला दाखवतो, ओपन करू. बाबा लय जड आहेत बरं का. आता तुम्ही पण वाट पाहत असाल की आमच्या शेतामध्ये कधी येणार आहे हे सोलर पॅनल, तर नक्कीच तुमच्याकडे पण येणार आहे. तर तुम्ही त्याचं पेमेंट करून घ्या आणि बाकीच्या गोष्टी करा. बाकीच्या काय गोष्टी करायच्या, लाईनमॅन सर्वे असेल, काही इतर गोष्टी असतील आणि करा. आणि जर काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा. धन्यवाद आणि बाय.